नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे बॅच क्रमांक 63 ते अनुक्रमांक 401 ते 600पर्यंतच्या यादीवरील सुरक्षाकर्मी यांनी महाराष्ट्राच्या मुंबई विभागात आस्थापनेवर कर्तव्य करण्यास इच्छुक असल्यास कार्यालयाचा पत्ता आझाद मैदान पोलीस क्लब, आझाद मैदान पोलीस ठाणेजवळ दिनांक 13/5/2024 रोजी सकाळी 10 वाजता हजर राहण्यास सांगण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, सत्र क्रमांक 63साठी ही आनंदाची बातमी आलेली आहे. 63मध्ये 600पर्यंतचे जे उमेदवार आहे त्यांना मित्रांनो आता बोलवण्यात आलेले आहे. सोबत तुम्हाला चरित्र पडताळणी प्रमाणपत्र किंवा त्याची पावती व अर्जाची पोचपावती, पॅन कार्ड, आधार कार्ड, एक फॅमिली फोटो तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे व 2 फोटो, बँक पासबुक, इतर कागदपत्रे 3 प्रतीसह सोबत घेऊन जायचे आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला कार्यालयीन कार्यवाही पूर्ण होताच तुमच्या नवीन आस्थापनेवर तुम्हाला नेमणूक मित्रांनो देण्यात येईल. तर बघा मित्रांनो, MSFबद्दल कुठलीही अपडेट आणि कुठलीही माहिती हवी असल्यास आमच्या या रॉयल आर्मी या यूट्यूब पेजला नक्की फॉलो करून घ्या व संपूर्ण MSFबद्दल कुठलीही माहिती तुम्ही आमच्या या पेजवर मित्रांनो बघू शकता. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.